नंदुरबार भाजप जिल्हा कार्यालय भूमिपूजन कार्यक्रमासाठी भाजपचे संकटमोचन गिरीश महाजन नंदुरबार आले असता त्यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी रक्षा खडसे निवडून आल्या तेव्हा मतदार याद्यांमध्ये घोळ होता का असा सवाल करत मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना टोला लगावलाय. मुलगी हरली तर घोळ, सून जिंकली तर सर्व काही ठीक, ही खडसेंची भूमिका आहे. मग याद्या खराब झाल्या का असा सवालही महाजन यांनी खडसेंना केला. आपण लोकसभा जिंकलो तर बरोबर, हरलो तर चुकीचं, संधी पाहून विरोधकांचे विचार बदलता अशी टीका महाजन यांनी विरोधकांवर केली आहे.
काही ठिकाणी दोन वेळा नाव नोंदवलं गेलं असेल, काही ठिकाणी स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, वयामध्ये काही ठिकाणी फरक आहे, होतं ते. शेवटी ते सगळं आपल्यालाच मा- ऑफिसवर जाऊनच नोंदवायचं असतं. काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक होऊ शकते, पण एवढी मोठी मिस्टेक नाही की देशातलं चित्रच बदलेल, आम्हीच फक्त या ठिकाणी निवडून येऊ असं शक्य आहे का? मग लोकसभेमध्ये आम्ही कशाला एवढं काठावर गेलो असतो, का मागे गेलो असतो? आम्ही तर चारशे पार सांगितलं होतं. असं नाही, त्यावेळेला नरेटिव्ह त्यांनी काहीतरी फिक्स केला, त्याच्यामध्ये त्यांना यश आलं. सगळं हे चारशे पार का पाहिजे, यांना संविधान बदलायचं आहे, आमच्या आदिवासी बांधवांना फसवलं, दलित बांधवांना फसवलं आणि त्यामुळे आम्ही कमी पडलो. आम्ही मान्य केलं की आम्ही मान्य केलं. आम्ही म्हटलं का याद्यामध्ये घोळ आहे म्हणून, का मशीनमध्ये मशीन खराब झाल्यात म्हणून त्यांनी काहीतरी केलं म्हणून, असं काही म्हणजे उगाच असं रडत बसायचं नाही. आम्ही लोकसभेत हरल्यावर अतिशय जोमाने कामाला लागलो. विधानसभेमध्ये आम्ही विक्रमी म्हणजे इतिहासात कधी नसेल एवढी मोठ्या माणसं निवडून आली. एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सदतीस माणसं आमची निवडून आली भाजपची त्या ठिकाणी. आणि म्हणून तुम्ही रडत बसायचं का? आमचे राऊत साहेब, पवार साहेब, काँग्रेस, राहुल गांधी त्याच्यावरती सगळं नाटक लावलेलं आहे. खरं म्हणजे काही करण्याची गरजच नव्हती, काहीच करण्याची गरज नव्हती. म्हणजे आपण जिंकलो तर सगळं बरोबर, आपण हारलो तर सगळं चुकीचं आहे. मग त्या मतदान मतदानसुद्धा तुम्ही शिक्के मारून घ्या, मतदान पेट्या खराब आहेत, मग लोकसभेला का नाही बोलले? आणि म्हणून मला वाटतं ते सगळं संधी बघून सगळे त्यांचे विचार बदलत आहेत, त्यांचे निर्णय बदलत आहेत. त्यांनी पुन्हा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला या माध्यमातून, पण तो आता यशस्वी होणार नाही. आणि आता पुन्हा आपण बघाल राज्यामध्ये महायुतीचं सत्ता, महायुतीचं सगळं सरकार या सगळ्या ठिकाणी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका या ठिकाणी येणार आहे. मग आमच्या रक्षाताई निवडून आल्या, खडसेंना म्हणताय तुम्ही?
हो.
मग रक्षाताई निवडून आल्या त्यावेळेला याच्यामध्ये घोळ होता का जळगाव जिल्ह्यातल्या, असं म्हणायचं आहे का? असं बोलायचं म्हणजे मुलगी हारली तर मग याद्या खराब, सुनबाई निवडून आली तर एकदम जोरात. म्हणजे अशी भूमिका अशी झाली दोन टप्पे घेऊन. याद्या त्याच होत्या ना, त्या काही याद्या बदलल्या नाही, बरोबर आहे. मग अशी दुटप्पी भूमिका तुम्हाला घेता येणार नाही. ते काय म्हणाले मला माहिती आहे, पण तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतोय याद्या खराब आहे. चार महिने आधी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आमच्या रक्षाताई कमळावर निवडून आल्यात.
बरोबर आहे. विधानसभेला आमच्या रोहिणीताई त्या दुसऱ्यांदा परत पडल्यात, म्हणजे मग याद्या खराब झाल्या का आता? ते त्यांच्या मतावर आहे, आपल्या मतावर चालणार आणि फेटाळतील तर नाही फेटाळतील. हे म्हणजे ज्योतिषासारखं झालं, काय होईल ते <laughs> असं नाही सांगता येणार.
नाना पटोलेंनी एक विधान केलं की हे सरकार जे विद्यमान ते ओबीसी विरोधी आहे. काय बघता तुम्ही?
आता काय, आता सोयीने सगळेजण अर्थ लावत असतात. कोणी म्हणतं मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे, कोणी म्हणतं ओबीसीच्या विरोधात आहे, कोणी म्हणतं. आता त्यांना निवडणुका आहे, काहीतरी नरेटिव्ह सेट करायचा बिचाऱ्यांचा केविलवाणा प्रयत्न चाललेला आहे. पण आता आमचा कार्यकर्ता सगळा तयारीला लागलेला आहे, अतिशय तयार आहे. लोकसुद्धा, जनतासुद्धा आमच्या पार्ट्यात मतं टाकायला तयार आहे आणि लोकांनी वर्षभरातला दिवाळीचा काळ बघितलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.